आता हात करा. स्टार्ट. तर मित्रहो, आज शूटिंगचा तिसरा दिवस आहे, तो पण छान गेला. बोला सुतार साहेब तुमचे.
आज आधार एक संघर्ष या चित्रपटाचा, शॉर्ट फिल्मचा तिसरा दिवस आणि या तिसऱ्या दिवसामध्ये जे आज काही रात्रीचे सीन होते, तर खरोखरच एवढे जबरदस्त सीन आणि एवढे ॲक्शन्स आमच्या कलाकारांनी त्यामध्ये आज करून दाखवल्या आणि आम्ही त्या इंगळे सर आणि मॅडम यांच्या माध्यमातून शूट केल्या. आदरणीय या पिक्चरचे लेखक दीपकजी खिल्लारे आणि ते सीन, ते ॲक्शन आम्हाला करताना त्या कलाकारांना एवढी मजा येत होती रात्रीच्या सीनमध्ये आणि थंडीचंही वातावरण यायचं, पण एवढी थंडी असूनही माहोल चित्रपटाचा, त्या शूटचा इतका जबरदस्त होता, ॲक्शन मोमेंट्स इतक्या खास होत्या की आम्हाला थंडीमध्येही काय वाटलं नाही. आणि तिसरा दिवसही आज जबरदस्त शूटिंगसाठी आम्हाला लॉन्चिंग लागलेलं आहे.
अतिशय चांगल्या पद्धतीनं बालकलाकारांनी सहकार्य केलं. भरपूर दीपक खिल्लारे सरांनी त्यांच्याकडनं प्रॅक्टिस करून घेतली. जसं ते मला नेहमी सांगत होते की सर, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. मला थोडंसं वाटलं की बुवा आता बालकलाकाराचा चित्रपट आहे, थोडंसं जास्त म्हणजे <clears throat> मानसिक ताण थोडासा वाढेल, पण मोठ्या कलाकारापेक्षाही बालकलाकार जे आहेत ना, ते एकदम ॲक्टिव्ह आणि सुंदर काम करत आहेत, छान करत आहेत.
मित्र, सांगण्याचा मुद्दा म्हणजे असा आहे याच्यातला की या स्टोरीची रायटिंग ही 2021ला झाली. मला फक्त दोनच कलाकार भेटले होते, प्रकाश आणि प्रकाशची आजी, म्हणजे जी काय जी प्रॉपरमध्ये सुसाबाई. या दोन कलाकारावर मी जे काय रेखाटायचं होतं ते रेखाटलं गेलं. आणि त्याचा एक खूप मोठा असा किस्सा आहे, तो मी कधीतरी सांगेन, या शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगता येणार नाही. पण आज रोजी जो काय एक्सपिरियन्स आला, जो काय अनुभव आला, तर आजचा अनुभव ह्या 2-3 दिवसाच्या अगोदरच्या व्यतिरिक्त अनुभव आहे आणि खूप एकदम पद्धतशीर अनुभव आला की एक डायरेक्टरचा रोल, एक ॲक्शन किंवा मग जे स्क्रिप्टिंग असते त्या स्क्रिप्टिंगला धरून इतके अप्रतिम सीन झाले की मनाला एकदम दिल पे छा गई ही स्टोरी आणि चार चांद लावणारी स्टोरी आहे. तर प्रत्येकाला एक माझ्या म्हणण्याचा एक एवढाच भाग आहे की आपला आधार एक संघर्ष एकदा फक्त नजर घालून घाला आणि त्याच्यानंतर कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला काय वाटते. कारण यात ज्वलंत उदाहरण खूप काही पद्धतीत मांडलेले येतं. जे काही आपल्या पूर्वजासोबत झालेले किस्से येतं किंवा जे काही टायमिंग आहे ज्या शाळेची किंवा शाळेच्या साठी जो संघर्ष चालला आहे प्रकाशचा, हा खूप प्रॉपर पद्धतीचा संघर्ष याच्यामध्ये दाखवलेला आहे. फक्त एवढीच विनंती आहे की फक्त आपल्याला सहकार्य करा आणि पिक्चर मात्र, आपले शॉर्ट फिल्म मात्र एकदा बघून घ्या. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तोपर्यंत आपण नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये भेटत राहू. तोपर्यंत tata, bye bye, take care. स्वतःची काळजी घ्या. पॅकअप.